अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तसेच तुम्हा आपल्या सर्वांचे हृदय सम्राट आदरणीय भुजबळ साहेब, मंचावर उपस्थित सर्व समता परिषदेचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आरक्षणाचं संकट या ओबीसी समाजावर का आणि कशासाठी आलो? हे आरक्षण संपुष्टात का येत आहे? ज्या ब्रिटिशांच्या सरकारने 1872ला या देशामध्ये जातीनिहाय जनगणनेला सुरुवात केलेली होती, ती 1872ची जातीनिहाय जनगणना 1931ला बंद पडली आणि ही जातीनिहाय जनगणना बंद पडल्यामुळे या देशाच्या सरकारकडे माळी किती, सुतार किती, न्हावी किती, कोष्टी किती, हा जो 12 बलुतेदार समाज आहे, या ओबीसीची आकडेवारी या देशाच्या सरकारकडे उपलब्ध नाही. जशी अनुसूचित जातीची आकडेवारी उपलब्ध आहे, आदिवासी जनतेची आकडेवारी उपलब्ध आहे केंद्राच्या सरकारकडे, अनुसूचित जातीची आकडेवारी उपलब्ध असल्यामुळे केंद्र सरकारला अनुसूचित जातीच्या समूहाला बजेटमध्ये तरतूद करावी लागते लोकसंख्येच्या प्रमाणात. आदिवासींची आकडेवारी केंद्र सरकारकडे उपलब्ध असल्यामुळे या देशाच्या सरकारला 7.5% रिझर्वेशन, 7.5% बजेटमध्ये नियोजन समितीमध्ये केंद्र सरकारच्या तरतूद करावी लागते. तेच आमचं म्हणणं आहे केंद्र सरकारला. भुजबळ साहेब, मी 2010 साली या ओबीसीची जातीनिहाय जनगणना करा यासाठी जळगाव शहरामध्ये 4000 ओबीसी समाजाचा मोर्चा काढला होता. या सरकारकडे हत्तींची संख्या आहे, आकडेवारी उपलब्ध आहे. या सरकारकडे घोड्यांची संख्या उपलब्ध आहे. या सरकारकडे सिंहांची आकडेवारी उपलब्ध आहे, वाघांची आकडेवारी उपलब्ध आहे. या सरकारकडे गाढवांची आकडेवारी उपलब्ध आहे. या सरकारकडे माकडांची आकडेवारी उपलब्ध आहे, पण माणसांची आकडेवारी उपलब्ध नाही. जे सरकार जनावरांची मोजणी करू शकतं, जे सरकार जनावरांची गणना करू शकतं, ते सरकार ओबीसीची गणना का करत नाही, हा आमचा या केंद्र सरकारला सवाल आहे. कारण या सरकारला माहित आहे की या देशामध्ये 3743 जाती ओबीसीच्या आहे. या 3743 जाती जर ओबीसी म्हणून एकत्र आल्या तर या देशाचा प्रधानमंत्री तुम्हाला छगन भुजबळ नावाचा माणूस दिसेल. या 3743 जाती ओबीसीच्या एकत्र आल्या तर या देशाचा प्रधानमंत्री तुम्हाला तेली दिसेल, माळी दिसेल, कोळी दिसेल, कोष्टी दिसेल, कुंभार दिसेल, सुतार दिसेल. आणि म्हणून हे षडयंत्र आहे. या देशाची सत्ता या देशाच्या प्रधानमंत्र्यापासून तर राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत ओबीसीच्या ताब्यात जाता कामा नये. म्हणून ओबीसीची जातीनिहाय जनगणना केली जात नाही. इथे नद्यांची गणना केली जाते, इथे झाडांची गणना केली जाते, इथे दर्या डोंगरे पर्वतांची गणना केली जाते, पण ओबीसीची गणना केली जात नाही. त्याचं कारण या देशामध्ये 52% ओबीसी आहे आणि या 52% जर ओबीसी एकत्र आला तर ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापासून तर देशाच्या प्रधानमंत्र्यापर्यंत, राष्ट्रपती पदापर्यंत जर कोणी राष्ट्रपती होईल, प्रधानमंत्री होईल, मुख्यमंत्री होईल तर तो ओबीसी होईल. ही धास्ती, ही भीती या देशाच्या सरकारमध्ये लक्षात घ्या. आणि म्हणून आम्ही केंद्र सरकारला इशारा देतो या जळगावच्या महामेळाव्यातून की तुम्ही तातडीनं या देशातल्या ओबीसीची जनगणना करा. त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना शैक्षणिक सवलती मिळाल्या पाहिजे. त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये देशाच्या लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. 52% ओबीसींना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 52% प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलं, 52% ओबीसींना 27% आरक्षण, 52% ओबीसींना 27% आरक्षण. भारताचं संविधान हे सांगतं की लोकसंख्येच्या प्रमाणात आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. या देशाच्या सरकारनी 52% ओबीसींना आरक्षण दिलं नाही. मित्रांनो, आपल्याला आपले हृदय सम्राट, आपले झुंजार नेते, आपले क्रांतिकारी नेते माननीय भुजबळ साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एकजुटीनं, एका ताकदीनं ओबीसींच्या या प्रश्नावरती लढाईसाठी एकजूट व्हावं अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो की एक दिवस हा लढा आम्ही यशस्वी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि या ठिकाणी थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.